Hello everyone, welcome back to my channel. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आपल्या त्वचेवरील काळवटपणा घालवण्यासाठी घरगुती पद्धतीने बनवलेला फेस पॅक. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे मध, संत्रा पावडर आणि हे संत्रा पावडर होममेड आहे, तुम्ही बाहेरचं सुद्धा वापरू शकता.
2-3 चमचे कच्चे दूध आणि बेसन पीठ. बेसन पिठाऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठसुद्धा घेऊ शकता.
तर हे सगळं साहित्य अशा प्रकारे आपल्याकडे तयार आहे आणि आता आपण त्याचा फेस पॅक बनवूया. तर सुरुवातीला मी येथे 1 चमचा बेसन पीठ घेतलं, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर 1 चमचा ऑरेंज पावडर घेतलं.
जर आपल्याला हा फेस पॅक अतिशय घट्टसर बनवायचा असेल तर आपण हे इन्ग्रेडियंट यामध्ये वाढवू शकतो. ऑरेंज पावडरनंतर यामध्ये मी 1 चमचा मध ॲड केलं. आपल्याला माहीत आहे मधाचे आपल्या त्वचेसाठी किती फायदे आहेत. मधामुळे चेहऱ्यावर ग्लो खूप छान येतो. त्यानंतर आता मी यामध्ये थोडंसं दूध ॲड केलं
आणि आता हे सगळं मिश्रण अशा प्रकारे एकत्रित करून घेतलं. तुम्ही बघू शकता घट्टसर असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे.
तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही यामध्ये चिमूटभर हळदसुद्धा ॲड करू शकता, नाही वापरली तरी चालेल, पूर्णपणे ऑप्शनल आहे.
आणि आता हे तयार झालेलं मिश्रण मी चेहऱ्याला लावून घेते.
आता मी जे हे मिश्रण तयार केलं ते अतिशय घट्ट पण नाही आणि सैलसर पण नाही.
तुम्ही हाताने किंवा ब्रशच्या सहाय्याने
हे फेस पॅक चेहऱ्यावर अप्लाय करू शकता. यामुळे चेहऱ्यावरील पिंपल्स, काळे डाग काढण्यास मदत होते, चेहरा निरोगी राहतो.
विशेष म्हणजे याचे कुठलेही साईड इफेक्ट नाही आणि तुम्हाला याचा रिझल्ट नक्की जाणवेल.
अगदी टीनेजमधले मुलं मुलीसुद्धा हा फेस पॅक अप्लाय करू शकतात.
आता याची आपल्याला अगदी हलक्या हाताने मसाज करायची आहे, जेणेकरून जे चेहऱ्यावरील टॅन आहे ते पूर्णपणे निघून जाईल. हा व्हिडिओ स्पीडमध्ये असल्यामुळे तुम्हाला असं खूप घासून घासून मसाज केल्यासारखं वाटत असेल, परंतु मी अगदी हलक्या हाताने चेहऱ्याची मसाज केली. आपल्याला फार काही असं चेहरा घासून लाल करायचा नाही. अगदी असं चेहऱ्यावरून असं थोड्या प्रमाणात हात जरी फिरवला तरी टॅनिंग निघण्यास मदत होते.
आठवड्यातून दोनदा आपण हा फेस पॅक चेहऱ्यावर लावू शकतो.
याचे कुठलेही साईड इफेक्ट नाही आणि विशेष म्हणजे घरगुती पदार्थात बनवलेला आहे.
साधारणतः चेहऱ्याची 4 ते 5 मिनिटं मसाज केल्यानंतर आपल्याला चेहरा हा थंड पाण्याने वॉश करायचा आहे. फेस वॉश केल्यानंतर आपल्याला नक्की फरक जाणवेल, एकदा ट्राय करून बघा. सोबतच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.